नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Rucha creation या चॅनलवरती मी आपले स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पदराला गोंडे कशा पद्धतीने करायचे. तर इथे सगळ्यात अगोदर आपण जे सामान लागणार आहे ते सामान पाहणार आहोत. तर इथे मी साडी घेतली आहे आणि या साडी ही मोरपंखी कलरची आणि त्याची काठ आणि पदर हे दोन्ही डार्क पिंक कलरचे आहेत. त्याच्यासोबतच आपण कात्री घेतली आहे, हे गोल्डन बीड्स घेतले, साधा दोरा. इथे आपण काठाच्या कलरचे थ्रे गोंडे करणार आहोत, त्यासाठी मी काठाच्या कलरचा इथे थ्रेड घेतलाय. आपल्याला पाहिजे तर आपण साडीच्या कलरचे इथे गोंडे करू शकतो किंवा दोन्ही मॅच करून पण इथे आपण गोंडे तयार करू शकतो. त्यानंतर मी इथे हा जरीचा थ्रेड घेतलाय गोल्डन कलरचा. जर इथे साडीमध्ये सिल्वर कलरची वर्क असेल तर इथे आपण सिल्वरचा थ्रेड सुद्धा घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला लागणार आहे फेविकॉल. साध्या दोन सुया मी इथे घेतल्या आणि त्याचसोबत आपल्याला गोंड्याची सुई लागते. गोंड्याची सुई नसली तरी इथे चालणार आहे. आणि त्याचसोबत आपल्याला अशा प्रकारचा एखादा रायटिंग बोर्ड किंवा कोणतीही लांब वस्तू ज्याला आपण थ्रेड गुंडाळू शकतो अशा प्रकारची आपल्याला एखादी वस्तू घ्यायची आहे. तर इथे मी पॅड घेतलाय. पॅडऐवजी आपण फळी किंवा एखादी जी कडक नोटबुकचं कव्हर असतं अशा प्रकारची एखादी नोटबुक सुद्धा आपण इथे घेऊ शकतो. तर इथे ही मोरपंखी कलरची साडी आहे आणि हा पिंक कलरचा तिचा पदर आहे. तर सगळ्यात अगोदर इथे आता आपण पदराचं हे इथे जे टोक आहे तिथे मी अर्धा इंच मार्किंग सोडून देते आहे. तर त्यानंतर आपला पुढे दोन इंच अंतर घ्यायचंय आणि प्रत्येकी दोन दोन इंचावरती मी इथे पूर्ण पदराला मार्किंग करून घेते आहे. आपल्याला पाहिजे असेल तर आपण इथे अंतर कमी किंवा जास्तही करू शकतो. त्यासोबत डिझाईननुसार सुद्धा या गोंडांच्या अंतरांमध गोंडांमधलं अंतर चेंज होत असतं. इथे गोंडे लावण्याच्या अगोदर आपल्याला अगोदर पिको करून घ्यायचं आहे किंवा मुडपून जी शिलाई मारतात तशी शिलाई मारून घ्यायची आहे. दोन इंचाचं अंतर सोडून मार्किंग करून घेतले.
पदराचं मार्किंग करताना अगोदर साडीचा जो पदर आहे इथे मी हा सरळ बाजूने ठेवलेला आहे. तर इथे आता आपण सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर आपण इथे मार्किंग करून झाल्यानंतर रायटिंग बोर्ड घेतलाय आणि रायटिंग बोर्डला आता आपण हे जे हा जो सिल्कचा थ्रेड आहे तो आता आपण इथे दीडशे पदर गुंडाळून घेणार आहोत. तर हा दीडशे मोजताना पूर्ण या टोकापासून पूर्ण गोल अशा पद्धतीने आपल्याला इथे दीडशे थ्रेड इथे मोजून घ्यायचे. आता इथे आपण हा जो थ्रेड आहे त्याला आता आपण इथे फेविकॉलने चिकटवून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला इथून कट मारून घ्यायचे. ते इथे मी चिकटवून घेतले. तर इथे चिकटवलं तर आपला हा जो थ्रेड आहे हा सरकत नाही. त्यानंतर अशाच पद्धतीने आपण दहा वेढ्याचा सुद्धा आणखी एक तयार करून घेणार आहोत आणि हे सुद्धा आपल्याला सेम त्याच पद्धतीने फेविकॉलने चिकटवून घ्यायचे. सेम अशाच पद्धतीने दोन ते सेम अशाच पद्धतीने आपण दोन ते तीन आहे ते तयार करून घेऊ शकतो.
तर हे यालाही फेविकॉल लावून ठेवलाय आणि हा सुद्धा आपण इथे फेविकॉल लावून ठेवलाय. तर इथे आपण सुकल्याशिवाय आपण इथे थ्रेड करायला घ्यायचं नाहीये. जेव्हा हा फेविकॉल पूर्ण पूर्णपणे सुकणार त्याच्यानंतर जिथे आपण गोंडे तयार करणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण हा जो दहा थ्रेडचा जो धागा आहे तो इथे आपण या सुईत ओवून घेणार आहोत. तर इथे सुई ही आपली जी जाड सुई असते मोठी ती सुई इथे आता आपण वापरली आहे आणि जो फेविकॉल आपण चिकटवला होता त्याच बाजूने आपल्याला हा थ्रेड ओवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर दुसरी जी सुई आहे तिथे मी आपला हा जो साधा धागा आहे तो इथे मी ओवून घेणार आहे. धागा जोडलाय आणि इथे आपण हा जो मशीनचा धागा आहे तो इथे यात घातलाय. तर सगळ्यात अगोदर आता इथे आपण हे जे आपण इथे पहिले मार्किंग केलंय तिथं आपण सुई घालून घेते मी आणि त्या सुईच्या खाली आता आपण हातभर आपलं अंतर राहील इतका आपल्याला इथे धागा सोडायचा आहे. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता हे पूर्ण आपलं हाताचं माप इथे आहे. इथे मी धागा कट करून घेते खालून आणि हा धागा आपल्याला सेम आहे तशाच पद्धतीने ताट धरून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. तर ही गाठ मारताना आपल्याला अगोदर इथे यात सुई घालायची आहे. तर सुई घालताना मी इथे हा जो आपण साधा धा-, साधा धागा घेतलाय ती सुई घेतली आहे. या गाठीमध्ये आपल्याला सुई घालायची आहे आणि आपल्याला जिथे गाठ मारायची आहे तिथे ही सुई आपल्याला ओढून घ्यायची आहे. इथे आपली ही गाठ परफेक्ट बसते. त्यानंतर तिथेच आपल्याला पाव इंच अंतर सोडायचं आहे. जेवढा धागा आपण इथे घेतलाय तेवढाच धागा आपण इथे पण घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हे मोजून घेऊ शकतो. या पद्धतीने हे दोन्ही सारखे झाले. इथे आपण हा धागा कट करून घेऊयात दोन्ही सेम अंतर घेऊन आणि हा धागा असाच आपण पक्का धरून घ्यायचा आहे आणि गाठ मारून घ्यायची.
सेम पुन्हा मी तेच सांगते की आपल्याला सुई घालून घ्यायची आणि धागा ओढून घ्यायचा आहे. दोन्ही धागे इथे लावून घेतलेत. त्यानंतर या सुईमध्ये आपण जो साधा धागा जोडलाय ती सुई मी इथे घेतली आहे. आता या दोऱ्याला आपण हा दोरा बांधून घेणार आहोत. तर ही सुई आपल्याला इथे सिंगलच दोऱ्यात ओवायची आहे. हा जो मोठा मणी आहे तो आपण इथून ओवून घ्यायचा आहे आणि या दोऱ्यातून आपल्याला या सिल्कच्या थ्रेडमध्ये घालून घ्यायचा आहे. आणि त्याच खालोखाल मी इथे हा जो आपण गोल्डन मणी घेतलाय तोही मी इथे त्याचबरोबर घालून घेतली आहे. आता ही सुई आपण इथे काढून घेतली आहे आणि हे जे आपण दोरे खालीवर झाले असतील ते आपण इथे व्यवस्थित करून घ्यायचे. त्यानंतर इथे हाच धागा जो आहे तो आपण या बाजूला बांधून घेणार आहोत दुसऱ्या दोऱ्याला. आणि ही सुई आता आपण जो आपण अगोदर मोठा मणी ओवलाय त्यातून आपण घालून घ्यायची आहे. आणि हा जो दहा पदरी आपला सिल्कचा थ्रेड आहे तो मण्याच्या दुसऱ्या बाजूने काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा जो मणी आहे तो आपला आडवा होतो. जो छोटा गोल्डन मणी आहे तो घालून घ्यायचा आहे. इथे मी आता सुई काढून घेतली आहे आणि हे जे धागे आहेत ते आपल्याला टाईटली असे ओढून घ्यायचे आहेत आणि हा जो मधला धागा आहे मणी आपला तो पूर्ण आडवा होईल अशा पद्धतीने आपल्याला हे धागे ओढून घ्यायचे. त्यानंतर हे दोन्ही पदर आपल्याला धरून घ्यायचे. इथे दोन्ही पदर आपल्याला धरून घ्यायचे आणि सोबतच आपल्याला त्याची गाठ मारून घ्यायची आहे. आता ही गाठ मारताना पुन्हा आपण यामध्ये सुई घालून घेणार आहोत. हा जो आपला सिल्कचा थ्रेड आहे तो आता आपण गोंड्याच्या सुईमध्ये ओवून घेऊया. गोंड्याची सुई आपल्याला पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर आपल्याला हवी असेल तर आपण घालू शकतो किंवा स्किप केली तरी चालेल, कारण आपण ही इथं फेविकॉलने चिकटवले आणि हे फेविकॉलने जे चिकटवलेलं आहे ते आपण इथे डायरेक्ट यातून घालू शकतो.
इथे थ्रेड घालताना आपण अगोदर हे सगळे थ्रेड जे आहे ते सगळे सारखे करून घ्यायचे. नंतर या दोन्ही मण्यांच्या आतमध्ये जी गाठण आपण मारलेली आहे त्यातून आपण त्या गॅपमधून हा दोरा इकडनं घालायचा आहे. त्यानंतर इथे आपण हे बोटभर अंतर ठेवलंय गोंड्याच्या याच्या साईजमध्ये आणि हा जो आपण हात शिलाईची इथे मी सुई घेतली आणि त्यामध्ये मी जरीचा थ्रेड हा चार पदरी करून घेतलाय आणि त्याला इथे आपण गाठ मारून घेऊयात. आता इथे मी हा या जी साडी आहे त्याच्यावरती गोल्डन कलर कलरने वर, तर इथे आता आपण हा जो गोल्डन धागा आहे त्यांना आपण अशा प्रकारे राऊंड करून घ्यायचे आणि गाठ मारून घ्यायची. आता इथे आपल्याला हा चार पदरी धागा मी इथे सुईत घातलाय, तर इथे आपल्याला हे सात ते आठ वेळा अशा पद्धतीने गोंड्याला वेढे मारून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला वेढे मारतानाच खालच्या बाजूने आपल्या इथे त्या गोंड्याला गाठ मारून घ्यायची आहे, जेणेकरून हा जो गोल्डन धागा आहे तो आपला इथे सटकणार नाही. आता इथे हा धागा जो आहे तो आपण इथेच कटही करू शकतो किंवा हा धागा आपण याच पद्धतीने यामध्ये अटॅच करून खाली त्याच्यात आपण हा जो गोंडा आहे पिंक कलरचा त्यामध्ये आपण ए बाळ मिक्स करून देऊ शकतो. इथे अशा पद्धतीने मी ही सुई या गोंड्यातून खाली काढून घेतली आहे आणि आपल्याला पाहिजे तेवढा इथे गोंडा आपण कट करून घ्यायचा. हा गोंडा इथे आता आपण कट करून घेतलाय. त्यानंतर याचे असे आपण दोन भाग करायचे आणि हा गोंडा अशा पद्धतीने ताणून घ्यायचा आहे. त्याने हा गोंडा आपला अशा पद्धतीने फुलते फुललेला दिसतो. तर इथे हा गोंडा आपला असा सुंदर पद्धतीने तयार झालाय. अशाच पद्धतीने आता आपण बाकीचे गोंडे इथे तयार करून घेऊयात. तर इथे आता आपण पुढचा अजून एक गोंडा पाहूयात. तर इथे मी तुम्हाला दाखवतेय. तर इथे आपण हे जे निशाण केलंय त्या निशाणवरती आपण या बाजूचा जो धागा आहे तो या मी निशाणवरती घेतलाय. सेम आपल्याला आपल्या हाताचं अंतर जेवढं आहे तेवढा इथे दोरा कट करून घ्यायचा आहे.
आणि गाठ मारून घ्यायची आहे. तर गाठ इथे तुम्ही पाहू शकता, इथे आपण जी नॉर्मल गाठ मारतो तशी गाठ मारायची आहे आणि त्यानंतर इथे आपण दोरा घ्यायचा आहे आणि हा दोरा आपण इथे गाठ पाहिजे तर तिथे आपण सुई ठेवून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपलं ही गाठ मारून घ्यायची आहे. जेव्हा आपली गाठ पक्की झाली हे आपल्या ध्यानात येईल तेव्हाच आपल्याला ही सुई इथून काढून घ्यायची आणि ही गाठ वरती सरकवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे गाठ मारून घेतली आहे. सेम दुसरी गाठ इथे मी मारून घेते आहे. तर गाठ मारताना हा धागा याच्या सोबत धरायचा आहे आणि सेम साईजचा इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि हा इकडचा दोरा पकडून आपल्याला पुन्हा एक गाठ मारून घ्यायची आहे. यानंतर इथे सात दोराची सुई घेतली आहे. यामध्ये एक मोठा मणी, त्यानंतर एक छोटा गोल्डन मणी, दोन्ही या धाग्याच्या साहाय्याने आपण आतमध्ये घालूया अशा पद्धतीने. नंतर धागा काढून घेतलाय. आता दुसऱ्या धाग्याला हा धागा बांधायचा आहे. याचाच इथे आपण छोटा मणी इथे घालून घ्यायचा आहे. तर इथे आपले हे दोन्ही धागे आणि दोन्ही धाग्यांमध्ये हे जे गोल्डन मणी आहे ते इथे घालून झालेत अशा पद्धतीने. तर आता हे आपल्याला धागे दोन्ही ओढून घ्यायचे आणि ओढून घेऊन इथं आपल्याला सोबत धरून गाठ मारायची आहे. ही गाठही आपल्याला सेम त्याच पद्धतीने मारायची आहे. नॉर्मल गाठ मारायची आहे आणि त्यात आपल्याला सुई घालून आपल्याला पाहिजे तिथे सुई धरून ठेवायची आहे की ही गाठ पक्की होते. आपल्याला जर गाठ लूज वाटत असेल तर इथे आपण सुई घालून पुन्हा ती गाठ खालीवर इथे करू शकतो. ती मी गाठ मारून घेतली आणि ही गाठ आपल्याला वरती सरकवून घ्यायची आहे. यानंतर इथे घेऊयात आता याचा जो थ्रेड आपण तयार करून घेतला आहे, दीडशे धागे होऊन तो थ्रेड घालून घेतला आहे. आता इथे आता आपण जरीचा थ्रेड आहे त्याने याला आपण गुंडाळून घ्यायचं आणि गाठ मारून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने. तर हा थ्रेड आपल्याला कंटिन्यू या धाग्यांमधून आतमधून ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून हा जो आपला गोंडा आहे तो पक्का राहतो आणि त्यातून जे धागे आहेत सिल्कचे थ्राडे सिल्कचे जे थ्रेड आहेत निघण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने आपण जर आतमधून धाग्यांना आतमधून जर घेत चाललो तर ते निघत नाहीत आणि अधूनमधून ते सर्व धागे एकत्र मिळून अशा पद्धतीने त्याला गाठही मारत चालायचं आहे. असा पूर्ण वेढा घ्यायचा आहे आणि त्या वेढ्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. अशा पद्धतीने गाठही आपल्याला याच जा धाग्यांमधून सुई घालून घ्यायची आणि गाठ मारून घ्यायची आहे. त्यानंतर गाठ मारून झाल्यानंतर ही सुई आपल्याला या गोंड्यातून आपण खाली घेतोय आणि इथून मी ही सुई ओढून घेतली आहे. आणि आता याच गोंड्याचा आपल्याला माप घ्यायचं आहे आणि हा गोंडा आपल्याला सेम कापून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने आता आपण बाकीचे गोंडे तयार करून घेऊया. गोंडे पटपट होण्यासाठी मी इथे अगोदर आता जे आपले दहा आपण धागे गुंडाळून घेतले त्या सुईने संपूर्ण पदराला इथे आता मी धागे सॉरी गाठ मारून घेणार आहे. संपूर्ण पदराला गाठी मारून झाल्यानंतर मी जे आपलं मण्यांचं काम आहे अशा पद्धतीने मी मणी ओवून त्याला पुन्हा गाठी मारून घेतल्यात आणि त्यानंतर सिल्कचा जो दीडशे धाग्यांचा जो थ्रेड आपण तयार करून घेतला आहे त्याने मी इथे गोंडे तयार करून घेतलेत.
गोंडेमध्ये.
तर अशा प्रकारे आपले सर्व गोंडे तयार झालेत. तर साडीचे सुंदर असे गोंडे तयार झालेत. साडीचे गोंडे कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती न नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.